वैजापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुहास वाकचौरे यांचा मनमानी कारभार, तक्रारदारास कार्यालयात प्रतिबंध व व्हिडिओ चित्रीकरणास मनाई.
घरून बांधलेलं नाही कोणा.
बाहेर बसायचं उपोषणाला.
काय
मी तिथं येईल तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला.
कॅबिन शासनाचं आहे, शासनाचं तुम्ही घरून बांधलेलं नाही, तुम्ही घरून बांधलेलं नाहीये, शासनाचं कॅबिन आहे.
शासनाला जाऊन सांगा. मेजर चल बाहेर घ्या, बाहेर उपोषणाला बसायचं.
हा, शासनाचं कॅबिन आहे, मध्ये येणार.
मेजर इकडे माझ्या कॅबिन मध्ये कोणी उपोषणाला बसणार नाही, मी तुम्हाला लेखी आणतो.
मी डायरेक्ट मध्ये घुसणार, जे होईल ते होईल. लगेच नाही, दोन मिनिटं अंगाला जर झटलं तर मी अंगावर डिझेल वतून घेईन, तुम्हाला सांगतो माहितीच तो काय. हा काय नाही, यांचं त्यांचं कॅबिन कसं काय? शासनाचं कॅबिन आहे.
अरे तुमचा प्रश्न काय मी सोडवाय.
प्रश्न तो हे व्यवस्थित बोलायचं तुम्ही अगोदर.
तुम्ही तुम्ही उपोषणाला कुठे बसले?
काय आम्ही कॅबिन कक्षाचा आदेश दिले कक्षाचा, आम्ही डायरेक्ट सांगेल कक्षात करणार आहे.
केबिनच्या बाहेर.
हा, कस काय परमिशन नाहीये?
माझी परमिशन नाही सर, माझी नाही परमिशन.
हा
तुमची काय समस्या असेल मी तुम्ही जिथं बसाल तिथं येऊन मी सोडवाल.
मगरला बोला. हा
ठीक आहे, बसा तुम्ही, चला तुमचा प्रश्न सोडवा, बसा इथे चला.
नाही नाही, म्हणजे तुम्ही म्हणता घरचं कॅबिन आहे का काय?
ठीक आहे, मग आज पब्लिकचं काम मी नाही करणार.
इकडून बस.
नाही, एवढाच विषय सॉल्व करा ना. बाकी काय विषय नाही. लावा लावा
बसा इथं, चला. मेजर ती बाटली घेऊन टाका
नाही, जे मी काहीच करणार नाही तुम्हाला सांगा.
यांचे बरोबर आणि ते व्हिडिओ शूटिंग बंद करा.
माझा जर प्रश्नाचं उत्तर जर नाही भेटलं, मला जर हे नाही झालं तर मी हे करणार.
Video shooting.
मी तुम्हाला वारंवार पत्र दिले, तुम्ही त्याचे काय
अरे मला थांबा ना, मी तुम्हाला लेखी देतो ना. मला तुमच्या प्रश्नात काय काय अडचणी आहे मला बघू द्या, तुम्हाला मी लेखी उत्तर देतो ना.
हा द्या ना.
तुम्हाला लेखी पाहिजे ना, देतो ना मी. ते फोन बंद करा ना, फोनचा काय विषय.
तुम्ही आम्ही तुम्हाला पत्र देतो वारंवार, आम्ही सकाळ जाऊन इथं बसेल.
मी त्यांचा प्रश्न सोडवायला बसलेलो इथे.
सोडवा ना, काय चर्चा चालू द्या, काही अडचण नाही.
सोडा कॅमेरा समोर सोडवा, काही प्रॉब्लेम. आम्हाला पण समजू द्या, आम्ही पत्रकार आहे ना, आम्हाला
मग
आम्ही पत्रकार लोक साहेब, आम्ही बी हे करतो, आम्हाला बी समजलं पाहिजे ना.
पण कळू द्या. हा, आम्हाला समजू द्या. हो,
साडे सकाळचे बसले ते, आम्ही बी साडे सकाळचे इथं बसले ना, त्यासाठी आठ वाजेपासून बसले ना आम्ही, आम्हाला बी समजलं पाहिजे ना,
सकाळपासून बसलेलो आहे आम्ही, आठ वाजेपासून इथं आलेलो आहे.
मगारला बोलवा, मगारला बोलवा.
आम्ही बी जनतेचे हे ना, असं काय म्हणता तुम्ही?
ठीक आहे, मगारला बोलवा.
एपीओ साहेबांना बोला.
एपीओला नरेगाची तुमची नरेगाबद्दल कंप्लेंट आहे ना?
इकडे थांबा, पहिले इथं थांबा, इकडे थांबा. फोन लावा.
मला अख्ख्या ग्रामपंचायत बद्दल कंप्लीट आहे. मग त्याच्यात जे काम मंजुरी करायला असन, जो वाटेदार असन, जो घोटाळे करायला असन, त्याच्याविषयी मी कंप्लीट आहे.
ठीक आहे, चालेल. तुमची सगळ्या ग्रामपंचायतीत चौकशी करून घेऊ, बस. ओके का?
ओके, लाव चौकशी द्या हे करा.
ओके, तुम्हाला तेच लेटर देतो ना मी.
हा.
बोलो मनाला बोला आधी.
मोहनला बोला.
बोलवलं.
हा.
काय बोलतो?
तुमचं काय? तुमचं काय? यांचं काय?
यांची बरोबर आहे का?
तुम्ही नंतर या ना, पहिले यांचं सोडवा. तुमचं कोणतं काय? पाणी पाणी हा? बरं, यांचा पहिले विषय संपला का नंतर तुमचा? तुमचं काय?
नाही, आज मी दुसरे काम नाही करणार, यांचा विषय मी सॉल्व्ह करतो.
तुमचं येते का? चालू विषय. नाही, हे झाले ना.
तुझा विषय याच्यात आहे का?
ये ना, ये ना.
बाहेर बाहेर थांब.
ये नंतर ये.
तुमचा विषय कोणता आहे? बाजूला बाहेर थांबा.
राहुल भाऊ,
मला एक विषय सॉल्व्ह करायचा.
हे थोडंसं सेन्सिटिव्ह मॅटर आहे. एवढं झालं.
तुम्ही पत्रकार आहे? ग्रामपंचायत सदस्य आहे. कोणते? तीच का?
हा.
हीच ना तुमचं?
हा.
आले का?